पाचशे लोकांनी जर माझा लेख वाचला, कविता वाचली तर काय होणार आहे? क्रांती घडवणार आहे मी? नाही, मी साधा कवी आहे. दोन नाटकं केली पृथ्वीला जाऊन तर त्यांना वाटतं की आपले करिअर झालं आणि माझ्याच समोर बसून मला सांगतात, आओ पृथ्वी में कुछ करते. तारा भवाळकरांनी जे भाषण केलं, व्यवस्थेमध्ये जाऊन अभ्यासपूर्ण बोलणं, धाडसाने बोलणं, असे अध्यक्ष फार कमी marathi साहित्याला लाभलेले आहेत.
हो.
मी आधी फेसबुकवर लिहायचो तेव्हा कमीत कमी हजाराच्या आसपास शेअर्स असायचे, आता पन्नासच्या पुढेही जात नाहीत.
हं. हो, हो.
हे का झालंय? माझे सगळे मित्र तुटलेत. खूप जवळचा, ज्याच्याकडे जाऊन सगळं, असं माझ्या आयुष्यात कोणी राहिलेलं नाही.
हं.
blackfriday मध्ये माझा जो रोल होता तो कम्प्लिटली इम्प्रोव्हाइज केलेला रोल होता.
हं.
स्क्रिप्टमध्ये एकही वाक्य नव्हतं. नामदेव ढसाळ हे व्यक्तिमत्व एका सिनेमात मावणारं नाही आहे.
हं.
माणसामधलं हृदय जोपर्यंत धडधडत आहे ना तोपर्यंत ए आय काय नाही.
हं. <chuckles> तो गारवा मागे पडला का? प्रेम जे तुझ्या कवितांमधलं होतं ते जरा आटल्यासारखं झालं का?
शेवटचे बाय करुनी नुकतेच कुणी हे गेले, चौकात उभ्याने सिग्नल मग एका किसे झाले. अहो, आम्ही तुम्हाला खूप रिझर्व्ह समजायचो आणि घाबरायचो, तुमचा तुमचा चेहरा इतका गंभीर, पण तुम्ही तसे नाही. नाहीये मी तसा. दुसरं कोणीतरी तो रोल करतोय म्हटल्यावर मला असं वाटतं की आपली प्रेयसी कोणीतरी पळवली आणि तो आता लग्न करून तिच्याबरोबर राहतोय आणि आपण लांब, असं काहीतरी फिलिंग येतं.
अरे! <laughs>